CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
नवभारत फर्टीलायझर कंपनीच्या कीटकनाशक फवारणीने शेतकऱ्यांचा हरभरा पीक धोक्यात. शेतकरी राजाला शेतीमधून खर्च जास्त व उत्पन्न कमी असल्यामुळे शेतकरी फार मोठ्या अडचणीत आलेले दिसून येत आहेत. वार्षिक खर्चाचा विचार केला तर उत्पन्नाच्या तुलनेत शेतीमालाचा भाव फार कमी असल्यामुळे शेतकऱ्यांना शेती व्यवसाय नकोसा वाटत आहे. अशा अडचणीच्या परिस्थितीत शेतकऱ्यांनी फार मोठे हिमतीने शेती व्यवसाय सुरू ठेवून संपूर्ण जगाला अन्नधान्याच्या रूपाने जगवत आहे. अशातच यावर्षी रब्बीची पेरणी झाल्यापासून हवामान खात्याने सांगितल्याप्रमाणेच वातावरण पिकाला पोषक अवस्थेत दिसून येत नाही व त्यामुळेच शेतकऱ्यांच्या प्रत्येक पिकावरील कीटकनाशक फवारणीचा जोर वाढत आहे. वडगाव तेजन येथील संदीप अंबादास तेजनकर वय 35 वर्ष या तरुण शेतकऱ्याने आपल्या शेतातील हरभरा पिकावर वातावरणाचा व अळीचा अंदाज घेऊन कीटकनाशक फवारणीचा विचार करीत असताना नवभारत कंपनीचे गावातीलच असलेले एजंट श्री गौतम मोरे यांच्याकडून कीटकनाशक फवारणीसाठी औषधे घेतली व 22 डिसेंबर 2024 रोजी हरभरा पिकावर व त्या औषधाची फवारणी केली. परंतु दुसऱ्या दिवशी त्या शेतकऱ्यांनी शेतात जाऊन हरभरा पिकाची पाहणी केली असताना हरभरा अत्यंत सुकलेल्या अवस्थेत दिसून आला. म्हणून संदीप तेजनकर या शेतकऱ्यांनी नवभारत फर्टिलायझर कंपनीचे एजंट श्री गौतम मोरे यांच्यासोबत संपर्क केला व गौतम मोरे यांनी आपले वरिष्ठ गजभिये साहेबांना फोनवरून सदर माहिती सांगितली. त्यानंतर नवभारत फर्टिलायझर कंपनीचे कर्मचारी गजभिये, गौतम मोरे व कृषी सहाय्यक राजीव शिरसाट तसेच कृषी अधीक्षक विष्णू भगवानराव शिरसाट यांनी संदीप तेजनकर यांच्या शेतामध्ये जाऊन हरभऱ्याची पाहणी केली. तेव्हा हा प्रकार आमच्या कंपनीच्या औषधीने झालेला नाही अशा प्रकारच्या उडवाउडवीची उत्तरे नवभारत फर्टिलायझर कंपनीच्या कर्मचाऱ्यांनी दिली. परंतु घाबरलेल्या शेतकऱ्यांनी संबंधित प्रकार हा लेखी स्वरूपामध्ये अर्ज करून तालुका कृषी अधिकारी लोणार यांना दिनांक 27 डिसेंबर 2024 रोजी कळविला व त्याच अर्जाचे प्रतिलिपी माननीय कोकाटे साहेब, कृषी मंत्री, महाराष्ट्र राज्य यांच्यासह जिल्हाधिकारी, जिल्हा कृषी अधिकारी, उपविभागीय कृषी अधिकारी, तहसीलदार लोणार, तालुका कृषी अधिकारी, पंचायत समिती लोणार या सर्वांना देऊन झालेल्या नुकसानीचा पंचनामा करून नुकसान भरपाई मिळावी व नवभारत फर्टिलायझर कंपनीचे कीटकनाशकाचा नमुना रासायनिक तपासणीसाठी पाठवावा अशी विनंती केली आहे. परंतु यावर आता तालुका कृषी अधिकारी लोणार हे काय निर्णय घेतात याकडे वडगाव तेजनसह परिसरातील संपूर्ण शेतकऱ्यांचे लक्ष लागून आहे. CT India News साठी प्रतिनिधी साहिल खान, उपसंपादक, बुलढाणा जिल्हा.